सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जानेवारी एकोणवीस रोजी ठिकठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू करून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली आहे. वीस जानेवारी सकाळी देखील पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Nashik शहरात वाढत्या घरफोड्या, वाहन चोरी, चेन खेचून पळ काढणे अशा घटनांना आळा बसावा यासाठी Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहर हद्दीतील पोलिसांना रात्री ठिकठिकाणी गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील समतानगर, कॅनल रोड, आम्रपाली झोपडपट्टी, उपनगर नाका, गांधीनगर, पिंटो कॉलनी, नेहरूनगर अशा विविध ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. उपनगर परिसरातील समतानगर, वैदुवाडी, सिद्धिविनायक बंगला येथे बेकायदेशीररित्या ग्राहकांना दारू विक्री करणाऱ्या शंकर गुरु लोखंडे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात हजार नऊशे पस्तीस रुपयांच्या दारूच्या बाटल्या जप्त करून कारवाई केली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची देखील सखोल चौकशी करण्यात आली आहे. सत्तावीस टवाळखोर व मद्यपी युवकांवर कारवाई करण्यात आली. उपनगर परिसरातील लॉज सुद्धा यावेळी चेकिंग करण्यात आले. सदर कारवाई उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व अधिकारी गुन्हे शोध पथकाचे पोलीस कर्मचाऱ्यांनी ही मोहीम यशस्वी राबवली आहे.
बावीस तारखेला अयोध्या या ठिकाणी राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तसेच सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आणि या पार्श्वभूमीवरती झोन टू हद्दीमध्ये काल कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सर्व पोलीस स्टेशन, सहाही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये साधारणतः शरीराविरुद्ध गुन्हे करणारे व तडीपार एकशे तेवीस इसम चेक करण्यात आलेले आहेत. एकशे बहात्तर टवाळखोर व्यक्तींवरती कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एक रेकॉर्डवरील आरोपी याची देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घरझडती घेतली असता तीन धारदार शस्त्र त्याच्याकडे आढळून आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्याच्यावरती कारवाई पुढील कारवाई सुरू करत आहोत. तसेच दोन ठिकाणी इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि उपनगर पोलीस स्टेशनमध्ये अवैध दारू सापडल्यामुळे त्याच्या देखील दोन केसेस करण्यात आलेले आहेत आणि चार इसमांवरती एन बी डब्ल्यू अंतर्गत वॉरंट असल्यामुळे त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. अशी कारवाई ही माननीय C P sir Sandeep Karnik sir यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे देखील चालू राहणार आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.